सर का बर.
तू नाही बस, तू नाही बस, तू हे तिकडे.
अरे मला
अरे तू कायम करत असते का रे?
अरे
दुसऱ्याचं पावा दर्शी काही तुला मग संध्याकाळी. हा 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 मॅडम बसा.
हा ना, बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ना रे आयला एकटा जागा असलेच कटाळा आला रे, बोर झालोय मी तरी.
तसा बी तो जगून काय फायदा येडे.
म्हणजे जगून फायदा म्हणजे अरे पण मजा येते रे असं कोणी असले.
रात्री गेलो तो डान्स बघायला, तुला सांगतो एवढा भारी डान्स होता, अरे नादच नाही करायचा.
कुठं? हा कोण होत?
गौतमी होती.
हो तुम्ही?
अरे भाऊ एवढा डान्स भारी, मी फोटो काढणार नाही, खोटं बोलतो काय तुला?
हा अरे बाबा,
हे बघ
अरे गौतमी आहे का? अरे येऊ गावती आहे तो, कोणाकडे दिलता ते मोबाईल?
बघू बघू.
हा
अरे एवढ्याच्या याच्यामध्ये, अरे एवढ्याच्या याच्यामध्ये फोटो काढायचा चुकला रे.
सुधीर होता का? सुधीर होता.
अरे बावळा काय सुदेव असल्याशिवाय फोटो काढत होतो.
आणि मग कस काय नाही आला ते सांग मला. होय
होय अरे ती जाऊन दे ती गौतमी.
हा हा
हे कोण नवीन आले गौतमी आपल्या गावात?
लयच भारी गौतमी रे.
हा
हा
चल बरं
चल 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 चल.
चल ना पटक्यास.
अरे देवा, गाडी पण चालू होत नाहीये. काय?
काय आलंय
अ, गाडी बंद पडली आहे.
बंद पडली
हो.
तिला काय लागत आहे? आपल्या उज्या पायाचा खेळ आहे तो.
उद्या आ?
हा म्हणजे उज्या उज्या पायाने किक मारली गाडी चालू होती.
म्हणजे किक मारायचा लगेच चालू होती
किक पण नाही, असं चालू होत असते गाडी.
अहो दोन मिनिट सारखा तुम्ही दोन मिनिटात चालू करून देतो.
हा
तुम्ही काय घाबरता काय? गाडी आ म्हणजे काय?
हा, द्यावर चालू करून.
ना रे तुला जमत
तू गप यार, चालू करून बघतो ना तू.
जमत त्याला जमत नाही, आपण एक्सपर्ट गाडी चालू करायला.
हो ना.
हा आता चालू द्यायचं तू आहे की नाही?
हा हा हा.
येतो होऊन द्या नारू होती गाडी चालू
अरे उज्यानी व्हाय ना डाव्याने मारून बघत
नाही ना
नाही राव.
नाही होते का तुमच्यानी?
हे बाजूला मी बघतो. पेट्रोल बिट्रोल तिथं बघावं लागेल एकदा.
नाही, पेट्रोल फुल केलेलं आहे मी.
आहे का तरी पण
अहो हळूच.
मॅडम पण तुम्ही कुठल्या?
हा, अ, मी नवीनच आली आहे या गावामध्ये, म्हणजे दोन दिवस झालेत मला येऊन. मी आधी ह्याच गावात राहायचे, पण दुसरीकडे शिफ्ट झाले होते. होतीये का गाडी चालू?
आता दोनच मिनिटात दोनच मिनिटं झाली झाली.
ओके. हा,
पण इकडं काय काम होतं, कशासाठी आले तुम्ही?
मी या गावात राहायला आली आहे नवीन.
हा का? पण दिसल्या नाही तुम्ही मला पहिल्यांदा कधी.
हो, मी दोनच दिवस झाले तिथे आली आहे. काय काय झालं?
नाही झालं काय नाही, पण आता कसं आहे, काय आलं?
हा,
म्हणजे मी इकडे गाडी चालू करतोय आणि तू तिकडे गप्पा मारतोय. हा तर गाडी कशी चालू करावं कसं नाही मला येत नाही पण ट्राय तर करू ना.
होतीये का गाडी चालू?
हा, मग सरक.
हा काय अं, नवीन आल्या
हा, नवीन आले.
इकडं कुठं चाललं?
एक काम आहे इकडे, त्यामुळे चालली आहे.
असं का?
हो, प्लीज, मला खूप उशीर झालेला आहे. प्लीज तुम्ही होईल का तुमच्या ज्यानी?
नाही करतो गाडी चालू, त्याला काय नाही तो तो
पेट्रोल फुल आहे, ते ओपन करायची काहीच गरज नाहीये. देवा, मला प्लीज, खूप उशीर झालेला आहे.
हा होईन हो, करीन ते चालू.
हा.
ते पाच सहा महिने कामाला होता.
हो, मग चांगलंय.
हे.
अय, अरे
हा
आजच्या दिवसात होणार आहे का चालू?
ही गाडी नाही चालू होणार, हिला बघू आपण आता काय ती चालूच व्हायना रे.
मग आपली चव जाईन ना सगळी, आता काय करायचं?
अरे पण चालू आहे ना, मग काय करायची?
शिट यार, काय फसले मी इथे येऊन.
काहीतरी पाय ना कुठं उतरून पाय बरं होते का नाही.
बघ तूच,
काय होतंय?
नाही नाही
गाडी चालू आहे ना.
आणि तुम्ही तर खूप सांगितलं होतं, बडाय मारल्या होत्या.
अहो पण आता दोन मिनिट दोन मिनिट ए थांब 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 थांब.
कोणती तरी दुसरी गाडी बघा लवकर.
इकडे इकडे
काय काय आलंय?
गाडी दे ना पाच मिनिट.
नाही गाडी
अरे मॅडमला सोडूस तर दे.
पाच मिनिट.
नाही भाऊ, मला अर्जंट जायचं, एक तर पेट्रोल कमी आहे त्याच्यात. हा देशील ना?
हा, शंभर टक्के गाडी बाकी काय करत तुम्ही?
लवकर आणून दे, नाही तर माझ्या चुलता मारीन मला.
मॅडम चला,
हा,
आणि याचं काय करायचं या गाडीचं?
अय तू कुठं चालला?
मॅडमला सोडून येतो ना.
अरे मला जाऊ दे ना. दरवेळेस तू, अरे आज प्रत्येक वेळेस तुझीच गडबड असते नाही.
अरे येडा काय? नाही नाही ए येडा काय रे?
अरे उतर तू,
अरे ते मॅडमला सोड. ए तू एक काम कर, ही गाडी गॅरेजला जाऊन दे बरं पहिले.
जाऊ जाऊ दे.
हा, तो माझी गाडी मोडू नका फक्त.
नाही नाही आणि मा सांगते ना, हरीम पाटील म्हणा.
ए अरे मी मी आहे तू बघ. हा जातो. हा उतर.
आणि उतर तू, उतर उतर उतर.
गाडी नीट व्यवस्थित.
मला जायचं तर
ऐका ना, कोण एक येणार आहे हे ठरवा आधी.
मी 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 राहील. मी बसा बसा बसा.
सर का बर.
नाही बस नाही बस तू तिकडे.
अरे मला
अरे तू कायम गडबड असते का रे?
अरे
दुसऱ्याचं पावा दर्शी काही तुला मग संध्याकाळी. हा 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 मॅडम बसा.
हा ना, बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
अवघड आहे, किती उशीर झालाय. त्या शाळेवरती सोडा पुढच्या.
पुढं का
हो, काय टकर टकर काय बघायला लागले माणूस?
कस काय गाडी आपली?
काय होतंय?
काय नाही
ओय गो, काय आहे असं?
काय नाही काय नाही ते ऊन नाही आहे ना, ऊन नाही काय नाही, गाडीला काय नाही, गाडी चांगली आहे आपली.
काय उन्हाने काय होतंय का?
नाही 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 गाडी ऊन नाही, काय नाही काय नाही
काय उन्हाने बंद पडली का?
नाही नाही
गावात आल्यापासून ना एक माणूस धड भेटला नाहीये मला.
ताईला लई सोडून चौ घातली सगळी माझ्यावर.
होतीये चालू,
नाही नाही होईल ना चालू गाडी ती नवीच गाडी ती चालू म्हणजे झालीच पाहिजे.
होतीये चालू.
<laughs> होणार आहे काय? काय केलं गाडी?
अरे काय आलं?
अहो, गाडी चालू झाली.
ए उतर.
अरे बाबा,
माझ्या गाडीला काय केलंय?
गाडीला तुला सांगतो काय केलं.
तुम्ही तुमच्या आ, माझी गाडी चालू झाली ना, मला देऊन टाका माझी गाडी.
अय तुझी गाडी घे आणि निघ.
हे सरक.
बसा मॅडम.
बसा नाही, द्या माझी गाडी माझ्याकडे.
हा तुमची गाडी नाही आहे ती. काय आलं परिस्थिती तुम्हाला सांगतो.
हा
तुम्ही आता ती लाल साडी घातली, सगळा धोकाच झालाय.
मग काय,
त्या काय सांगितलं गॅरेजवाल्यांनी माहिती आहे का, लेडीजने जर गाडी चालली तर बंद पडन, त्याच्यामुळे जेंट्सला चालावं लागेल. बसा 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 बसा.
काही असो, चला इथून लवकर.
हे उतर.
Nonsense.
अरे माझा काका मला हाणीन माहिती का?
माणूस आहे. चला पुढे चला.
काही खायले. हा काय करतो तू?
अरे काय करून ठेवलं गाडीला? एक मुक्कर चुलता हाणीन मला.
ओय अरे अरे काय चाललंय, काय चाललंय?
हा काय नाही, आता आला काय तर काय सांगा तुला आता.
बघा बघा
हा
अरे
पेट्रोल पेट्रोल.
ऐ.
पेट्रोल
अरे अरे.
याच्यामुळे गाडी येत नाही तुम्हाला माहिती का?
अख्ख्या गावात चक्रा मारायला लावल्यात.
मार की का नुसत्या. अरे पेट्रोल टाकायला काय होतं तुला? पाच पन्नासचं पेट्रोल टाकायचं ना. हा बरं जाऊ दे, कर चालू. आणि मला अजून चालू झाल्या.
काय?
हा बस चालू कर.
ए भोजा पाय पाय तू मग मी नाही नाही उतर उतर.
बाय पैदा. अरे घेऊन चल मला. उतर.
ते माझ्या चुलते, अरे माझ्या चुलते महिला असा मारीन ना मला कुत्रीच्या ऐवणी त्यो.
अरे गेला माझा जाऊ दे ना.
एक तर कोणाला गाडी देत नाही त्यो.
आता चुलत्याचं नाव सांगतो काय म्हणतात चुलत्या ना. बस बस आपण लुटीत नेऊ. चल बस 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 नाही लुटीत.
काय लुटीत होत्या गाडी?
चुलत्याचं नाव सांगत. हा चल. हा.
पेट्रोल टाकता येत नाही का रे तुम्हाला?
हा.